हम्म. हम्म. हम्म.
छान झाले. कसले रे ती? हे कलर कसला आहे?
White.
White नाही, रेड.
Red.
कशाची चपाती आहे?
Good. White.
Red आहे, रेड.
White.
ब त्यात काय घातलंय? बीट घातलंय. बीट तुला आवडतं की नाही? हां. असं बीट किती खाते? एक तुकडा. अशी चपाती किती जाते? एक चपाती. छान आहे की नाही? नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी माझ्या मुलांसाठी बीटचे पराठे बनवलेत. हे बीट स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतले आणि त्यानंतर छोटे छोटे तुकडे करून त्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट परत गाळून घेतली, सॉरी पिठात टाकली. आपलं गव्हाचं पीठ असतं त्यामध्ये ही पे पेस्ट टाकले. असं मुलं बीट खात नाहीत, एखादा तुकडा खातील जास्तीत जास्त, त्यामुळं मी आज हे bitache parathe बनवले. ह्या पिठामध्ये चवीप्रमाणे थोडंसं लाल तिखट, बीट असतानाच मुळात गोड असतं त्यामुळं तिखट थोडंसं जास्त टाकलं आहे, थोडीशी हळद आणि जे मिक्सरला बीटची पेस्ट बनवली ते पेस्ट, चवीप्रमाणे मीठ टाकून तर आपला चपातीचा गोळा आपण जसा मळतो तसा गोळा बन मळून घ्यायचा आहे. यामुळं मुलांच्या पोटात बीटही जातं, त्यामुळं रक्तही चांगलं वाढतं, बीटाने रक्त वाढतं. असा घट्ट, असा जास्त घट्ट पण नाही, जास्त असं सैलसर पण नाही, असा गोळा मळून दहा मिनटं भिजत ठेवायचा आहे. सुती कापड टाकून दहा मिनटं भिजत ठेवूया. त्यासोबत खायला मी बटाट्याची भाजी बनवली. दह्यासोबत खाल्लं तरी चालेल, पण दह्यानं मुलांना खोकला वगैरे येण्याची शक्यता असते, म्हणून मी बटाट्याची भाजी बनवते. बटाटे उकडून घेतले, साल काढून त्याचे तुकडे केले, त्यामध्ये थोडंसं कूट, दाण्याचं कूट आहे शेंगदाण्याचं, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, आणि त्याला आता फोडणी देऊया.
जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल तिखट, थोडासा काळा मसाला, बटाट्याचे तुकडे आणि थोडंसं पाणी टाकून हे शिजत ठेवलं आहे. पाच मिनटं हे शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर आपण पराठा बनवून घेऊया. चांगला मऊ असं पीठ भिजलं आहे. छोटे छोटे गोळे घेऊन, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी म्हणजे पराठा. जसं आपण चपातीला तेल लावून लाटतो ना, सेम तशा पद्धतीनं लाटायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीरही बारीक चिरून टाकू शकताय, पण लाल लाल छान वेगळं मुलांना काहीतरी वेगळं वाटेल लाल पराठा म्हणून. आवडीनं नक्की खातील मुलं. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास कमेंट करून सांगत चला. माझ्या मुलांना तर हा पराठा खूप आवडला. असं मी रोज जेवताना छोटे छोटे तुकडे करून सॅलड बनवून देते, पण असं खात नाहीत ते, थोडंसं वायाच जातं. त्यामुळे मी आज असे पराठे बनवले आणि त्यांनी दोघांनी पोटभर खाल्लेसुद्धा. त्यामुळे नक्की मुलांना असे पराठे बनवून द्या. दोन्ही बाजूंनी चांगलं भाजायचं आहे तेल लावून. तुम्ही तूपही लावू शकता, पण मी आपलं खायचं जे तेल असतं ते थोडंसं तेल लावून भाजले. जशी चपाती भाजली जाते तशी. माझ्या मुलांना आवडली म्हणजे तुमच्याही मुलांना नक्की आवडेल. नक्की ट्राय करून बघा. पौष्टिक पदार्थ आहे हा आणि बीट हे शरीरासाठी खूप गरजेचं आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करा. Thank.